बेळगावच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे,
बेळगावच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे,
बेळगावच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
बेळगावच्या हक्काचे
संयुक्त महाराष्ट्र
झालाच पाहिजे.
ಇನ್ನೊಂದು ಇನ್ನೊಂದು
Main road ತಗೊಂಬರ್ತಾರೆ.
ए सर सर सर
ಸ್ವಲ್ಪ
बेळगाव कारवार संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. बेळगाव कारवार निपाणीचा संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. बेळगाव कारवार निपाणी बिदर मार्गीचा संयुक्त महाराष्ट्र. बेळगाव कारवार निपाणी बिदर मार्गीचा संयुक्त महाराष्ट्र. हक्काचे नाही कुणाच्या बापाचे. कर्नाटक सरकारचा धिक्कार, कर्नाटक सरकारचा धिक्कार. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
एक वर्ष कर्नाटक सरकारच्या हिवाळी अधिवेशनाच्या विरोधात महाराष्ट्र एकीकरण समिती महामेळावा भरवते.
कर्नाटक सरकारच्या हिवाळी अधिवेशनाच्या विरोधात मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे.
प्रत्येक वेळेला हा महामेळावा दडपण्याचं दडपशाही यंत्र कर्नाटक पोलीस प्रशासन करत आहे.
आज या बेळगाव पोलिसांनी आम्हाला या ठिकाणी परमिशन दिलेलं नाही, पण इथला मराठी माणूस आजही इतका जागा आहे, आम्हाला कुठलीही परमिशनची गरज भासणार नाही, कारण आपला हा निषेध, आपण त्यांना आपला विरोध हे आम्ही कायमच करून दाखवतोय आणि हा महामेळावा आपण नक्की यशस्वी करणार आहोत.
यावेळेलाही तोच प्रकार झालेला आहे. पण ज्या वेळा मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण काल सांगितल्याप्रमाणे आज त्या आव्हानाला प्रतिसाद देत आम्ही या गनिमी काव्याने इथं पोहोचलेलो आहोत आणि आज आम्ही सर्वजण इथं महाराष्ट्र एकीकरण समितीचे सर्व नेते मंडळी, शुभम शेळके हे सर्वजण आम्ही.
सीमा भागातून बरेच लोक या ठिकाणी येत आहेत. हिवाळी अधिवेशन हा बेळगाव ठिकाणी होत आहे आणि या अधिवेशनाला विरोध म्हणून आम्ही ह्या ठिकाणी महामेळावा करत असतो. आणि किती दडपशाही जरी केली तर आम्ही कदापि ह्या ठिकाणी मराठी माणूस या ठिकाणी शांत राहणार नाही. आणि आपण याच्या पुढेही त्या कर्नाटक सरकारच्या अधिवेशना हिवाळी अधिवेशनाला विरोध म्हणून आम्ही या ठिकाणी महामेळावा आयोजित करणार आहोत. आणि या ठिकाणी संपूर्ण सीमा भागातील लोक या ठिकाणी आपापल्या परीने या ठिकाणी येत आहेत आणि हा महामेळावा आम्ही यशस्वी करून दाखवणारच. ही चितावणी आम्ही या ठिकाणी या कर्नाटक सरकारला या ठिकाणी देत आहोत.
या ठिकाणी महामेळावा घेत असताना
कर्नाटक प्रशासनाचा धागा आमच्यावरती लागलेला आहे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून आम्ही हे आंदोलन करतोय आणि हे आंदोलन देखील आम्हाला कोणी करायला देत नाही आहे. तर मला इथं कुठंतरी आम्ही कुठंतरी बाहेरच्या देशामध्ये राहतोय काय काय असं आम्हाला वाटायला लागलं आहे. खरं म्हटलं तर सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शं
ही दडपशाही नाही आहे का? कर्नाटक पोलीस सकाळपासून दडपशाही करताय, खानापूरच्या समिती नेत्यांनाही अटक करण्यात आली आहे.
शंभर टक्के शंभर टक्के सर्वांना ही दडपशाही चालू आहे.
या बेळगावात गरज नसताना घेतल्या जाणाऱ्या, फक्त बेळगाववर हक्क सांगण्यासाठी विनाकारण स्थानिकांना त्रास देण्यासाठी गेल्या घेतल्या जाणाऱ्या अधिवेशनाला विरोध करण्यासाठी आम्ही महामेळावा घेतोय. आमचा विरोध, आमचा निषेध त्या ठिकाणी त्या माध्यमातून व्यक्त करत असतोय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी महामेळावा करण्याचं त्या ठिकाणी निर्धार महाराष्ट्र एकीकरण समितीने केला होता. सकाळी सहा वाजल्यापासून अटक सत्र आणि बऱ्याच लोकांना ताब्यात घेण्याचं काम त्या ठिकाणी चालू होतं. त्याचप्रमाणे सकाळी सहा वाजल्यापासून घरासमोर माझ्याही बंदोबस्त होता. आज प- पोलीस संरक्षणात आम्हाला वॅक्सिन डेपोपर्यंत तिथं सोडलेलं आहे. यानंतर बहुतेक करून सगळ्यांना अटक करायचं त्यांची योजना असेल असा प्रत्येकाचा अंदाज आहे. पण महाराष्ट्र एकीकरण समिती आजपर्यंत संघर्षानं.
आज आज ज्या पद्धतीनं कर्नाटक सरकार मराठी भाषिकांच्यावर अन्याय करते आणि मराठी भाषिकांना आपल्या न्याय हक्कांपासून वंचित करण्यासाठी ही दडपशाही चालू आहे, त्याच्या निषेधात आज आम्ही सर्व कार्यकर्ते एकत्र जमलेलो आणि आज या ठिकाणी आमच्या प्रमुख नेते मंडळींना अटक करून घेऊन घेण्यात आलेला आणि भावी काळात सुद्धा मराठी माणसांनी एकजुटीनं या कर्नाटक सरकारच्या विरोधात आपली एकता आणि अखंडता मराठी भाषेकडे ठेवून एकंदरीत त्या कानडी वरवंट्या फिराले त्याचा सर्वांनी एकमुखानं विरोध करणं, त्याला अगदी त्याला निर्धारानं तोंड देणं हे मराठी भाषिकांचं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्यापोटीच आम्ही सर्वजण या ठिकाणी जमा आहोत आणि या सगळ्या गोष्टींचा आम्ही महाराष्ट्र एकीकरण समितीचे कार्यकर्ते कर्नाटक सरकारचा जाहीर निषेध करतो.
व्यथेचं मांडणं त्या अधिवेशनामध्ये करावं आणि जे गेले छप्पन वर्ष आम्ही इथं जे भोगत आहोत, कर्नाटक सरकारचा जे जुलूम भोगत आहोत ते दूर करण्यासाठी आज तिथं ठराव पास करून लवकरात लवकर हा सीमा प्रश्न सोडवण्यासाठी नागपूर अधिवेशनात प्रयत्न करावे अशी मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करू इच्छितो.
अशी गलती चालू.
अशी गळची बदल असताना आम्ही तमाम मराठी जनतेला आज आव्हान करू इच्छितो की पक्षीय मतभेद सोडा, तुम्ही भले तुम्ही कुठल्याही पक्षात असाल, परंतु मराठीसाठी आज सगळेजण एकत्र येणे काळाची गरज आहे आणि हे दडपायचं असेल तर संपूर्ण मराठी माणूस जो आहे तो रस्त्यावर एकटल्याशिवाय हे आंदोलन हे सरकार घाबरणार नाही असं मी सांगू शकतो. जी सुनावणी आहे ते आम्ही ठामपणे आम्ही मांडे म्हणत, परंतु कर्नाटक सरकार जे आहे ते.